मलाही सोडणार नाही जे आरोपी आहेत त्यांना सजा भेटणार आहे महाराष्ट्राला एक उदाहरण भेटणार आहे ह्याच्यातून कि गुन्हेगाराला इथं माफ केलं जात नाही आणि कसं आश्वासन आम्हाला दिलेलं आम्ही चर्चा केली आहे निवेदन नाही दिलं आम्ही अगोदर आपले आग... आमदार साहेब वगैरे ते बोलत होते आम्ही चर्चा केली त्यांच्यासोबत या सगळ्या प्रकरणाची आणि आमच्याकडे काही ज्या गोष्टी होत्या ऑफिशियली त्या आम्ही दाखवल्या आणि त्यांच्यासोबत चर्चा राजीनाम्यात आम्हाला न्याय पाहिजे मग ते कसा भेटतंय ते साहेबांना सांगितलं आम्ही की आम्हाला न्याय द्या आम्ही भूमिका फक्त न्यायाची मांडली आम्हाला न्याय पाहिजे ते बघतील ते मग त्यांना ते निर्णय घेतील ते मुख्यमंत्री आहेत ते निर्णय घेतील मला काय मला न्याय पाहिजे निपक्षपातीपणे हा तपास झाला पाहिजे त्यांनी हो बोलले त्याच्यानंतर ह्या गुन्ह्यामध्ये कुणी असलं किती मोठं असलं तर त्यांना शंभर टक्के ह्याच्यात शिक्षा होणार हे त्यांनी शब्द दिला मुंडे काही आपण मुख्यमंत्र्यांना सांगितलं नाही सांगितलं आम्ही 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 जे एफ आय आर आहेत एफ आय आर प्रमाण आम्ही बोललो साहेबांना आणि एफ आय आर प्रमाण बोलणं झाल्यानंतर आम्ही जी घटना घडली त्या कालावधीमध्ये हो सगळ्यांचे सीडीआर काढा आणि त्याप्रमाणे सगळा तपास करा सर वाल्मिकीकरणाबद्दल काय बोलत काय रोल आहे आम्ही अतिरिक्त पुरावे दिलेत बोलतात सोडले गेले नव्हते एफ आय एफ आय आर बद्दल माझं बोलणं झालंबद्दल काय बोलला आम्ही जे एफआयआर आहेत सगळे अठ्ठावीस मे पासूनचे ते सगळे त्यांना दिले फडणवीस मुख्यमंत्री जी को कोल्हा आहे कि आश्वासन दिले ओ सबको सजा मिलने वाले, जिसने भी ये मिळणीवाली आहे जिने बी गिरातीने पुरावे आम्ही दिले याचा अर्थ असा होता करताना काही पुरावे हे बाजूला ठेवण्यात आले जाणून असा काही प्रकार होता त्यामुळे मला आज थेट मुख्यमंत्र्यांकडे पुरावे द्यावे लागले पुरावे म्हणजे जे एफ आय आर आहेत पहिल्यापासूनचे एक चार पाच महिन्यातले ते कसे जुळतात एकमेकाला त्याचे मी साहेबांसोबत चर्चा म्हणजे वाल्मिकीकरांचा जो अहवाल आहे तो पण सगळे सगळे दिले सगळे दिले चौकशी सुरू आहे त्यापासून आम्हाला त्याचा अहवाल एक दोन दिवसामध्ये सगळा मिळण्याबाबत पण चर्चा केली दोन दिवसात ते आपल्याला जे काय तपास झालाय ते आपल्याला बदल करायचे ते सांगितलं मुख्यमंत्री